नमस्कार सर्वांना, कसे सर्वजण? तर आज बनवायचं आज मस्तपैकी एक टेस्टी अशी भाजी. तुम्ही बाहेरून खाल्ली तरीसुद्धा ती एवढी टेस्टी नाही लागणार, पण आपण घरात बनवलेली एवढी मस्त अशी टेस्टी लागेल. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत. तेल बघा थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. तर बघा इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरून आपण याच्यामध्ये थोडासा 1-2 मिनटं याला शिजवून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण आता बाकीचे साहित्य याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे मी आता 10 ते 12 लसूण पाकळ्या याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, कारण आपलं पूर्ण हे मस्त अशी ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे या भाजीसाठी आणि ती ग्रेव्ही आपण मस्त इथे हे थोडी तेलावर अशी फ्राय करून घेणार आहोत. इथे मी आल्याचा तुकडा पण टाकलेला आहे. अशा पद्धतीने आलं लसूण वगैरे अशा सर्व वस्तू टाकून ही ग्रेव्ही बनवली की मस्त टेस्टी होते. इथे बघा मी काजूचे तुकडे काजू टाकलेले आहेत 5-6, इथे 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी, नंतर दालचिनीचा तुकडा आणि हिरवी वेलची जी आपण गोडासाठी टाकतो ती वेलची आणि हे सर्व मिश्रण आपण 1 ते 2 मिनटं आपण असंच परतून घ्यायचं आहे मंद गॅसवर. आणि हे असं परतून घेतल्यामुळे ते पूर्ण थोडं शिजतं पण आणि ते ग्रेव्हीला पण एकदम मस्त चव अशी येते. ते बघा असं 2 मिनटं आपण याला परतून घेतले आणि याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो टाकलेलं त्यांना आता पावसाळ्यात जरा टोमॅटो असे किडे वगैरे असतात म्हणून थोडे कापून त्याच्यामध्ये आतमधून बी वगैरे काढून थोडे साफ करून टोमॅटो याच्यामध्ये ॲड करा, म्हणजे काही कीड वगैरे असेल तर नक्की निघून जाईल, कारण भरपूर कीड वगैरे लागलेले आता टोमॅटो जास्त करून येतात म्हणून. आणि हे बघा टोमॅटो टाकलेले आहेत आणि याला परत 2-3 मिनटं आपल्याला मस्त थोडं सॉफ्ट होईपर्यंत शिजून घ्यायची. अशा पद्धतीने ग्रेव्ही करून तुम्ही नक्की एकदा भाजी बनवून बघा, कारण कोणतीही भाजी तुम्ही पनीरची बनवा, या भाज्या तुम्हाला मस्त आणि अशा टेस्टी आणि टेम्पटिंग होतील, जसं आपण बाहेर खातो तशाच. इथे बघा हे रेडी झालं आणि काढून आपण थंड करून घेणार आहे. आणि या त्याच कढईत मी बघा 2 चमचे तेल टाकलेलं आहे, तर त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण आणि ही पेस्ट आता ह्या तेलामध्ये आपण ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने ग्रेव्ही बनवली की मस्त आणि टेस्टी पण होते आणि ती लवकर शिजलेली पण असते. ते इथे बघा मी ती पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करते आणि आपण ही ग्रेव्ही 1 ते 2 मिनटं थोडी परतून घेणार आहोत तिला. तुम्ही याच्यापासून वेगवेगळ्या भाज्या, पनीर मसाला वगैरे, दुसऱ्या दुसऱ्या कोणत्या मिक्स व्हेज वगैरे अशा पद्धतीच्या भाज्या पण बनवू शकता. हे बघा मी ग्रेव्ही टाकलेली आणि 1 ते 2 मिनटं फक्त परतून घेतलेली आहे. 2 मिनटं आपण तिला तशीच शिजून घेऊया. आणि त्याच्यात मसाले टाकताना फक्त आपण मसाले थोडे ते पण वेगळ्या पद्धतीने टाकणार आहेत.
एक बघा, मी इथे 2 चमचे दही घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेले. जेवढं तुम्हाला लाल तिखट किंवा जेवढं तुम्ही खाता तेवढं, त्याच्यावर 2 चमचे मी लाल तिखट टाकले. थोडंसं तुम्हाला हवे असेल तर काश्मीरी लाल मिरची पण टाकू शकता. आणि याच्यामध्ये बघा मी गरम मसाला टाकलेला आणि हे मिक्स करून हे मिश्रण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर बघा आता हे सर्व मिश्रण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. दही आपण डायरेक्ट ॲड केलं तर थोडं फाटू वगैरे शकतं, म्हणून मसाल्यामध्ये असं ॲड करून टाकलं तर ग्रेव्हीला पण टेस्ट पण चांगली येते आणि मसाले पण चांगले एकजीव होतात आणि मस्त अशी आपली ग्रेव्ही रेडी होते. तर बघा मस्त अशी ग्रेव्हीला आपलं वेगळीच हे आली, रंग बघा किती मस्तपैकी असा आलाय, जसं की आपण बाहेरून खातो अशा पद्धतीचा मस्त असा, आणि एवढी टेस्टी लागते की तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आपण अशा बाहेरून भाज्या खाण्यापेक्षा अशा घरीच मस्तपैकी अशा टेम्पटिंग भाज्या बनवू शकतो. तुम्ही थोडंसं त्या वाटीमधलं मसाल्यासाठी थोडं पाणी टाकून याच्यात ग्रेव्हीमध्ये, कोणत्याही ग्रेव्हीमध्ये जर तुम्हाला पाणी ॲड करायचं असेल तर थोडं गरम पाणी तुम्ही ॲड केलं तर चांगलं होतं. तर इथे बघा मी अर्धा 1 वाटी मटर टाकलेले आहेत. हे ग्रीन पीस जे आपल्याला मार्केटमध्ये भेटतात ते मटर नाहीत, त्याच्यामुळे ते थोडेसे शिजलेले असतात म्हणून ते जास्त वेळ शिजायला लागत नाही. इथे मी थोडे एक वाटी मटर घेतलेले आहेत आणि आपण हे आता थोडे मिक्स करून थोडे शिजवून घेणार आहोत. म्हणजे आपली ग्रेव्ही पण शिजेल आणि मटर पण मस्तपैकी आपले शिजून येतील. तर इथे मी झाकण देऊन याला 5 ते 10 मिनटं याला शिजवून घेणार आहे थोडं. बघा नंतर 5 मिनटानंतर आपली थोडी ग्रेव्ही बघा किती मस्त उकळी पण आली आणि तिला थोडंसं ऑइल स्प्रेड व्हायला पण लागले. 10 मिनटानंतर ती मस्त अशी टेस्टी आणि अजून ती ग्रेव्ही शिजल्यामुळे अजून चांगली लागते. ते मटर शिजलेले त्याच्यामध्ये आपण थोडे शिजले तर त्याच्यामध्ये परत आपण मी 5 मिनटं याला शिजवून घेतलेलं आहे. आणि 5 मिनटानंतर परत आपल्या याच्यामध्ये पनीर ॲड करायचं. जेवढं तुम्हाला पनीर पाहिजे तेवढं ॲड करू शकता. मी इथे 200 ग्राम पनीर याचे क्यूब करून टाकलेले. जर तुम्हाला तेलात थोडे फ्राय करून पनीर टाकायचे असेल तर ते टाकू शकता. बघा मस्तपैकी असे पनीर ॲड केलेलं आहे. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही थिक वाटत असेल तर इथे परत थोडंसं गरम पाणी तुम्ही या ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकता. तर बघा असं की गरम पाणी मी या ग्रेव्हीत ॲड केलेलं आहे. नक्की एकदा या पद्धतीने भाजी बनवून मस्त टेस्टी आणि टेम्पटिंग लागेल आणि सगळेजण घरातले पण आवडीने खातील. इथे बघा मी पाणी टाकलेलं आहे आणि आपण थोडी 5-10 मिनटं हिला परत थोडी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मीठ चवीनुसार याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आपण हे मिक्स करून परत हिला 10 मिनटं थोडी शिजवून घेणार आहोत. म्हणजे थोडी ग्रेव्ही पण आपली शिजेल, कारण पाणी टाकलं आहे आणि थोडं पनीर पण मस्त पनीरला पूर्ण मसाला वगैरे लागेल. तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा.
आता बघा मिक्स केलेलं आहे आणि मी झाकण ठेवून याला परत 5 ते 10 मिनटं याला शिजवून घेणार आहे. आता पूर्णपणे बघा ग्रेव्ही झालेली, ग्रेव्ही मस्तपैकी आपली शिजलेली आहे आणि मटर वगैरे आपले मस्त शिजलेले आहेत. ते बघा असं तेल पण थोडं साईडला स्प्रेड व्हायला लागले, त्यामुळे एकदम मस्त अशी टेम्पटिंग दिसते. तर इथून थोडेसे वरतून मसाले टाकले, तर इथे मी कसुरी मेथी टाकलेली आहे 1 चमचा. आणि याच्यामध्ये थोडी तुम्ही ग्रेव्हीत थोडी साखर टाकली तर अजून ती टेस्टी येते. त्यामध्ये तेल अजून चांगलं सुटतं आणि मस्त टेस्टी लागतं. तर अर्धा चमचा नक्की ग्रेव्हीत साखर टाका. आणि इथे मी गरम मसाला, जो घरगुती गरम मसाला असतो आपला, तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. फक्त एखादा मसाल्याचं पॅकेट आणून फक्त गरम करून असं घरगुती मसाला रेडी करून ठेवा. तुम्हाला कोणत्याही भाज्यामध्ये आपल्याला हा मसाला टाकू शकता आणि ते भाज्या आपल्या मस्त टेस्टी होतात. इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा तुम्हाला हवा असेल तर किचन किंग मसाला पण तुम्ही ॲड करू शकता. आपली बघा मस्तपैकी अशी टेस्टी भाजी रेडी झालेली. तुम्ही चपाती, जिरा राईस कोणत्याही रोटीबरोबर खायला देऊ शकता. तर इथे मी जिरा राईस, सॅलड, पापड आणि रोटीबरोबर ही चपाती आणि ते बघा आपली मस्तपैकी चमचमीत अशी घरची थाली रेडी झालेली आहे. तर नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, मस्त अशा एन्जॉय करा. Thank you for watching.